विद्यार्थ्यांना घेऊन जाणाऱ्या छोटा हत्ती गाडीला मागून आयशरची धडक, एक ठार, 10 विद्यार्थी जखमी. शहादा तालुक्यातील तोरखेडा येथून विद्यार्थ्यांना घेऊन जाणाऱ्या छोट्या हत्ती गाडीला मागून येणाऱ्या आयशर गाडीने धडक दिल्याने भीषण अपघात झाल्याची घटना घडली आहे. हा अपघात सकाळी 7 वाजेच्या सुमारास घडला. हा अपघात तोरखेडा गावापासून काही अंतरावर शिरपूरकडे जाणाऱ्या रस्त्यावर झाला आहे. शिरपूरची RC Patel विद्यालयात शिक्षण घेत असलेल्या तोरखेडा येथील विद्यार्थ्यांना घेऊन जाणाऱ्या छोटा हत्ती गाडीला शिरपूरकडून येत असलेल्या आयशर गाडीने जोरदार धडक दिली. आयशर चालकाचे गाडीवरील नियंत्रण सुटल्याने विद्यार्थ्यांनी भरलेल्या गाडीला जोरदार धडक दिली आहे. छोटा हत्ती गाडी चालकाचा मुलगा प्रशांत भगवान घोरपडे, वय वर्षे 21, राहणार तोरखेडा, यास देखील शिरपूर येथील महाविद्यालयात जायचे होते. परंतु त्याची नेहमीची बस सुटल्याने तो विद्यार्थ्यांसोबत मागे लटकून बसला आणि दुर्दैवाने या अपघातात जबर मार बसल्याने त्याच्या जागीच मृत्यू झाला, तर 10 ते 12 विद्यार्थी जखमी झाले. या घटनेमुळे विद्यार्थी, पालक हादरले आहेत. 21 वर्षीय तरुणाच्या जागीच मृत्यू झाल्याने पंचक्रोशीत हळहळ व्यक्त होत आहे. आयशर गाडी चालक गाडी सोडून फरार झाला. विद्यार्थी वाहतूक खाजगी गाडीला अपघात झाल्याने पुन्हा एकदा शाळकरी मुलांची सुरक्षा धोक्यात आली आहे. नुकतेच विद्यार्थ्यांच्या सुरक्षेच्या दृष्टीने विद्यार्थी बसेसला CCTV कॅमेरे बसवण्यात यावे, अशी शासनाकडून आदेश देण्यात आले आहेत. विद्यार्थी वाहतूक करणाऱ्या खाजगी गाडीचे काय, असा संतप्त सवाल पालकांनी केला आहे. घटनेची माहिती मिळताच सारंगखेडा पोलिसांनी घटनास्थळी धाव घेतली. आयशर चालकाला पकडण्यासाठी तपास सुरू करण्यात आला आहे. ठोस उपाययोजनांची अंमलबजावणी करण्यात यावी, अशी मागणी नागरिकांकडून करण्यात येत आहे. आपल्या परिवर्तन 24 न्यूजसाठी लाला चव्हाण, शहादा तालुका प्रतिनिधी.